नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनेलवरती. आपण आधीचे 3 व्हिडिओ बघितलेत, आता ही आपला चौथा आणि लास्टचा व्हिडिओ आहे. बघू शकता तुम्ही. माझ्या चॅनेलवरती नवीन असलात तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, मला यूट्यूबचं जास्त ज्ञान नाही, हळूहळू समजेल. बघू शकता तुम्ही आता फणसाचा आपलं हे 4-5च गरे राहिलेले आहेत, बाकीचे आपण सगळं पूर्ण काढून घेतलेले आहेत. बघा मित्रांनो, फणसाचे गरे किती छान आहेत, बघितल्या क्षणी खाऊ वाटतात ना. आमच्या मराठवाड्याकडं जास्त फणसाचे झाडं नाही आहेत. आम्हाला लहानपणी फणस आणि अननसमधला फरक कळत नव्हता. आम्ही कन्फ्यूज असायचो की फणस कसं, आम्ही फणसाला फणनस बोलायचो आणि अननसाला अननस बोलायचो. तुमच्या तिकडे काय बोलत होतात तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. पण आमचं लहानपण कन्फ्युजनमध्येच गेलं की फणनस काय आणि अननस काय याच्यामध्येच गेलं. मोठं झाल्यावर अर्थातच कळालं की फणसाला फणस म्हणतात, फणनस म्हणत नाहीत. बघू शकता शेवटचा गरा राहिला. या वर्षीचा फणसाचा सीझन संपला आहे. तुम्हाला कोणाकोणाला फणस खायला आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, विकत आणण्यापेक्षा कुठल्या तरी ठिकाणी तुम्ही फणसाचं बी नेऊन लावलं तरी ते पटकन पकडतं. हे बघा, बघू शकता तुम्ही फणस किती छान निघला आहे. गरे छोटंसंच होतं, मी मोठं फणस कट केलं नाही कारण की जास्तीचं म्हणजे खायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळे. त्याच्या बिया पण तुम्ही उकडून खाऊ शकता. बघू शकता तुम्ही, ते धागे धागे दोरे काढायला लागतात त्याचे. आणि हो, फ्रीजमध्ये जर ठेवला तर फणस 3-4 महिने पण राहू शकतो. पण कसा ठेवायचा की हवाबंद डब्यामध्ये फ्रीझरमध्ये ठेवायचा. आणि ज्यावेळेस आपण फणस काढला खायला त्यावेळेस 2 दिवसात ते फणस संपवून टाकायचं. शक्यतो तर फणस काळं पडतं, काळं पडल्यावर तुम्ही फेकून देऊ नका की खराब झालं का काय म्हणून. आणि फ्रीजच्या बाहेर नका ठेवू, फ्रीजच्या बाहेर एक दिवस राहू शकतं ते, पण त्याच्यापेक्षा जास्त नाही. आमच्याकडचे फणस खूप खायला गोड आहेत आणि मी त्याचे 4-5 रोपं पण तयार केले. बघू शकता तुम्ही गरे कसे छान लागतात. आणि ह्या वर्षीचा फणसाचा हा शेवटचा व्हिडिओ, पुढच्या वर्षी नक्की दुसरा व्हिडिओ बनवेल मी. हे बघा, बघू शकता तुम्ही फणसाचे गरे केवढाले आहेत आणि खूप.